साहेब आज ते सर्वोच्च न्यायालयामध्ये ने आपल्या संदर्भामध्ये याचिका जी अपील केलेली होती त्यामध्ये आपल्याला दिलासा मिळालाय तर मुंबई उच्च न्यायालयाचा जो निर्णय होता तो कायम ठेवलेला आहे काय असत आपल्याला जामीन मिळाला मला आणि समीर भाऊला हायकोर्टाने आणि त्याच्यावर ईडीने जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं होत त्याच्या अगोदर आम्ही हेवीयस कॉर्पस पण तिकडे दाखल केला होता आता तो एव्हीएस कॉर्पज आम्ही तसंच ठेवलं आहे परंतु हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे आणि ईडी जी त्याच्या विरुद्ध गेली होती सुप्रीम कोर्टाने जो आहे हायकोर्टाचा निकाल जो आहे हा योग्य आहे असं ठरवलं आणि ती केस तिकडे त्यांची डिसमिस केली दोन्ही केस आहे विशेष काही नाही आहे त्याच्यामुळे पण एकूणच त्या सगळ्या काळामध्ये आपल्याला जेलवारी झाली अनेकदा त्याचा त्रासही सहन करावा लागला काय करू आता कसं जेलवारी झाली त्रास सहन करावा लागला माझं काय रडत बसतो काय जे झालं ते झालं कदाचित नशिबात आपलं होतं होत ते झालं पण त्याच्यानंतर न्याय तर मिळाला ना आपल्याला एवढंच नाही तर त्या महाराष्ट्र सदनमध्ये गाडीचाही घोटाळा नाही हे सुद्धा जे आहे सुजन कोर्टाने दाखवलं कारण गव्हर्नमेंटने अजून एक पैसा सुद्धा दिलेला नाही आता म्हणजे किती वस्तू झाली आता दहा अकरा वर्ष होऊन गेले ते महाराष्ट्र सदन वापरलं जात आहे परंतु कुठल्याही प्रकारे एक नवा पैसा सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलेला नाही आजपर्यंत आणि हे कोणाला माहित नसतं आणि जर ने जर पैसे दिले नाही तर भ्रष्टाचार कसा होईल आमच्या काळात लोक उपस्थित करतात पण पुढचं माहित नाही की त्यांना कोर्टाने डिस्चार्ज केले आहे केस केस चाललीच नाही आमच्यावर सेशन कोर्टामध्ये महाराष्ट्र सरांची केस चालली नाही ते म्हणजे केस चालू शकत नाही कारण सरकारनं काय पैसे दिलेत का कॉन्ट्रॅक्टरला काही खर्च केलात का काही खर्च केलेला नाही मग तुम्ही वापरता हो का मग भ्रष्टाचार कुठे झाला ते सांगा जर पैसेच दिले नाही कॉन्ट्रॅक्टरला तर भ्रष्टाचार कसा काय होईल शंभर कोटीचा कॉन्ट्रॅक्ट आणि अगोदर आठशे हजार वाटेल तसे प्रचाराचा भाग होता राजकारणाचा भाग आणि तो आमच्या नशिबात आला तो आम्ही ठेवला कुठल्याही योजनेत दोन ते पाच टक्के गैरप्रकार होत असतो आणि या गैरप्रकारामुळे कोणती योजना बंदर्भात त्यांनाच विचारायचं जितेंद्र आव्हाड म्हणून जनतेने पाचवी बहुमत दिला आता जनतेवरती पाचवी बलात्कार होईल असून जितेंद्र आव्हाड सरकारला पाचवी बहुमत दिला जनतेवरती पाचवी बलात्कार होईल असं त्यांनी एक वादग्रस्त केले काय आहे की ते जितेंद्र आव्हाड अभ्यास वगैरे करतात सगळं आहे वाचतात वगैरे परंतु एवढं की कुठले शब्द कधी कसे वापरावेत ते सगळी त्यांची ती गडबड होते आहे त्याच्यामुळे दुसरे पण शब्द वापरता आले असते पार्श्व बहुमत दिलं म्हणून परत ते परत पार्श्व हा शब्द वापरून बलात्कार त्याला जोडायचा मला असं वाटतं जा की त्यांना जे काय सांगायचं ते त्यांनी जे आहे असं काही न सांगता स्वच्छपणे जर सांगितलं ना जे काही बोलायचं ते तर मला असं वाटतं की त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी निर्माण होणार नाही विजय वडेट्टीवार मध्यंतर एक विधान केलं के की काही दिवसांनंतर राज्याच्या का राजकारणामध्ये एक मोठा उदय होऊ शकतो काही दिवसांनंतर राजकीय हो, भूकंप वगैरे अशी काही शक्यता आपल्या दृष्टीने मला काय माहिती नाही कोणाचा उदय होणार आहे कोणाचा अस्त होणार आहे मला काही कल्पना नाही आता हे प्रश्न त्यांनी सांगितलेले आहेत ते उदय कोण होणार अस्त कोणाचं होणार हे त्यांनाच विचारलेलं बरं आहे मी सुद्धा तुमच्या एवढाच अनभिज्ञ आहे पालकमंत्री पदावरून कुठेतरी शिवसेनेमध्ये चर्चा सुरू आहे त्यावर एकनाथ शिंदे म्हणताय की पालकमंत्री पदासाठी हक्क करणं हा त्यांचा अधिकार आहे कारण अनेक वर्षांपासून तु लोक का काम करतात तर ठीक आहे ना त्यांनी एवढंच म्हटलं की बा प्रत्येकाला वाटत की आमच्यावर अन्याय होतो आम्हाला हे दिलं पाहिजे आणि ती नाराजी व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे अर्थात मग त्याच्यामध्ये जे आहे सरासर विचार करून योग्य काय आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील आहे त्या दृष्टीने महत्वाचं मानलं जातं या दृष्टीने प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे काय वाटतं आपल्याला कोणाच्या पदरात पडू शकेल कारण आता काही स्थिती देखील मिळाली स्थगिती मिळालेली आहे नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी मात्र आहे कुंभमेळ्याच्या दृष्टीनं हे अतिशय महत्वाची महत्वा ही वर्ष असतात कारण मागच्या वेळेला मी पालकमंत्री होतो आणि आपण सगळ्यांना अनेक कामं झाली म्हणजे एअरपोर्ट झाला बोट क्लब झाला त्र्यंबकेश्वरचा रस्ता झाला शिर्डीचा रस्ता झाला त्याच्यानंतर आपले घाट सुधारणा वगैरे वगैरे झाला सावनाईवरून जे आपण रिंग रोड करायचे होते तावनाई त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर मसूरू हे असे सगळे जे रिंग रोड करायचे किंवा धुळ्यावरून येणारे जे लोक आहेत ते उजरमार्गे सिन्नरवरून पुण्याला जाणारे असे अनेक कामं जे आहेत आपण त्यावेळे केली तर सुद्धा जे आहेत अनेक जे विकास हा कधी ती संपणारी गोष्ट नाही जगामध्ये ज्या नवीन नवीन गोष्टी उदयास येतात त्याच्याप्रमाणे सुद्धा शहर असलं पाहिजे असं या सगळ्यांना वाटण्यास स्वाभाविक आहे आणि दृष्टीनं जो कोणी चांगला चांगले ग्रस्त येतील चांगले मंत्री येतील त्याच्यामुळे जे आहे त्या कुंभमेळाच्या दृष्टीनं आपल्याला सगळं सोयी करता येतील येणाऱ्या करोडो लोकांसाठी आणि त्याचबरोबर ज्या सोयी करण्यात येतील त्या पुढे नाशिककर किंवा इतरांनासुद्धा कायमस्वरूपी